भांडूपचा झाकणझुला आज कुठून आमच्या प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेबांवर थोबाड उघडत बसलेला. म्हणजे बावनकुळेजी ही वाया गेलेली केस आहे. थोडं या झाकणझुला संजय राजाराम राऊतच्या कुटुंबावर जरा ला विचारलं, किंबहुना राजाराम राऊत अगर आज जिवंत असते तर हा बाद झालेला त्यांचा मुलगा जो समाजामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये शक्ती कपूर जो रोल हिंदी चित्रपटामध्ये करायचा त्या रोलमध्ये आता आयुष्य जगतोय. म्हणजे कामठी विधानसभामध्ये भारतीय जनता पक्षाची पिछेहाट झाली. हा संजय राजाराम राऊत ज्या वॉर्डमध्ये राहतो भांडूपमध्ये, त्या वॉर्डचा नगरसेवक भारतीय जनता पक्षाचा आहे आणि दुसऱ्या लोकांना टीका करतो, दुसऱ्या लोकांवर टीका करतो आणि महिलांचे अत्याचार, महिलांवर बलात्कार, पोलिसांवर दबाव यावर बोलण्याची नैतिक नैतिकता हा दाखवू शकतो का?